एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड पोलिसांनी कंबर कसली आहे. एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर आता पोलीस अलर्ट मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. नववर्षाचं स्वागत करताना काही अतिउत्साही तरुणांकडून मोठ्या प्रमाणावर काही गैरकृत्य केले जातात. त्यांच्यावर आळा घालण्यासाठी पिंपरी चिंचवड पोलिसांनी कंबर कसली असून गैरकृत्य करणाऱ्यांची हयगय केली जाणार नसल्याचं पोलिसांनी म्हटलंय. पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील सर्व हॉटेल आणि बार मालक यांना एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर आवश्यक सूचना दिल्या असून ठिकठिकाणी नाकाबंदी करण्यात येणार आहे. त्याबरोबरच मोटरसायकलवर हुल्लडबाजी आणि मद्यपान करून वाहनं चालवणाऱ्यांवरही कारवाई केली जाणार आहे.
हॉटेल आणि बार किंवा रेस्टॉरंट आहेत त्यांनी काय दक्षता घ्यायला पाहिजे याबाबत सर्व पोलीस स्टेशन स्तरावर संबंधित हॉटेल मालक, बार ओनर आहेत त्यांची बैठक पोलीस स्टेशन स्तरावर घेण्यात आलेली आहे आणि त्यांना योग्य त्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. एकतीस डिसेंबरच्या अनुषंगानं पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये ठिकठिकाणी ड्रंक अँड ड्राईव्हसाठी नाकाबंदी आयोजित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर मोटरसायकलवरून हुल्लडबाजी करणारे जे तरुण असतात त्यांना आळा बसावा यासाठी सुद्धा ठिकठिकाणी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नाकाबंदीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.